नमस्कार, मी Minal Mali Madhavi, news Marathi twenty four by seven मध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. विदर्भातील शेवटचं टोक असलेल्या यवतमाळ जिल्ह्यातील उमरखेड तालुक्यातील मुळावा येथील शेतकऱ्यांच्या तिखट प्रतिक्रिया समोर येत आहेत. सरकार फक्त आश्वासनं देते, मात्र कोणतेही आश्वासनाची पूर्तता करत नाही. शेतकरी देशोधडीला गेलाय आणि त्यांना फक्त साडेआठ हजार रुपये मदत देण्यात आले. त्यामुळे यंदाची शेतकऱ्यांची दिवाळी काळी झाली अशा प्रतिक्रिया इथल्या शेतकऱ्यांनी दिल्यात. या बातमीचा आढावा घेतलाय प्रतिनिधी संतोष आडे यांनी.
आमची दिवाळी फक्त तुमच्या साडेआठ हजार रुपये मिळालेले आहे फक्त आम्हाला. बाकीचे तुम्ही जमा केले जमा केले म्हणता, हे खरी कोण्या खात्यामध्ये जमा केले? कधी सोडले तुम्ही पैसे आम्हाला? आणि को कधी प पर्यंत पोहोच तुमचे पैसे? पाहिजे नुसत्या तुमच्या हेच जमा केले, शेतकऱ्यापर्यंत पैसे पोहोचले. आमच्या आज बागायचा पूर्ण हालत गेली आमची आज. हा नदीकाठचं सर्व आमच्या ओढ्याकडचं सोयाबीन गेलं.
त्याचे सर्वे झाले असतील ना?
सर्वे सर्वे होणे काय, तुम्ही तहसीलदार आदेश दिला आहे, कुठं तहसीलदारला आम्हाला पैसे दिलेले आज? सांगा ना तुम्ही आम्हाला.
नाही, आता शासनानं जाहीर केले, शासन आहे, जाहीर केले म्हणल्याच्या नंतर येतीलच ना आज नाही उद्या.
अहो तुमच्या तुमचे बारा महिने जाहीर करायले, तुमचे पैसे नुसते जाहीर करण्यास आश्वासन, तुमचे सर्व आश्वासन आहेत. कोणते आश्वासन तुमचे पूर्ण करायले तुम्ही? आणि म्हणता की आमचं सरकार आहे, आमचं सरकार आहे.